जानकी जीवनस्मरण जय जय राम. श्रीब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांच्या ह्रृद्य आठवणी. संग्राहक श्रीयुत ल ग तथा बापूसाहेब मराठे. आज ऐकूया आठवण सोळावी. आमची अडचण महिन्याचे तीसही दिवस. श्री महाराजांकडून नाम घेऊन एक तरुणबाई मनापासून नामस्मरणाला लागल्या. त्यांची नामामध्ये चांगली प्रगती होऊ लागली. पाळीच्या वेळी तीन दिवस मात्र त्या नाम घेत नसत. नामा वाचून तीन दिवस वाया जातात याचं त्यांना वाईट वाटे. त्या अवस्थेत नाम घ्यावं का न घ्यावं असा प्रश्न त्यांनी श्री महाराजांना विचारला. श्री महाराज म्हणाले, माय, त्या अवस्थेत श्वासोच्छ्वास चालतो ना? जर श्वासोच्छ्वास चालतो तर नामस्मरण करण्यास काहीच हरकत नाही. दर श्वासागणिक नाम घेणं प्रत्येकास जरुरीचं आहे. जगण्याकरिता श्वास घेणं जसं मनुष्यास जरुरीचं आहे, तसंच भगवंताच्या भेटीसाठी प्रत्येक श्वासाबरोबर नाम घेणं अगत्याचं आहे. म्हणून या अवस्थेत नामस्मरण सोडू नये. श्री महाराज पुढं बोलले, तीन दिवसांची जी अडचण आहे तिचा संबंध शरीराशी नसून मनाशी असल्यामुळं शरीर जरी शुचिर्भूत अवस्थेत नसलं तरी मनाच्या स्वास्थ्याकरिता नामस्मरण करण्यास काहीही हरकत नाही. नंतर मंडळीतील एका वृद्ध गृहस्थाकडे पाहून श्री महाराज म्हणाले, महिन्यातील तीस दिवसांपैकी तीन दिवस नामस्मरण होत नाही ही या माईची अडचण आहे, पण आपली अडचण तीसही दिवस नामस्मरण होत नाही ही आहे. ही माय केवढी भाग्याची आहे हे लक्षात घेऊन तुम्ही जरूर तिचं अनुकरण करावं. ही होती आठवण सोळावी. सद्गुरू श्रीब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज की जय.